माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस ठाण्याच्या पोलिसांकडून तेवीस डिसेंबर रोजी जप्त केलेली स्फोटके यांच्या बाबतीत रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी माणगाव पोलीस ठाणे येथे पत्रकार परिषद घेतली. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कारवाई करून या गुन्ह्यात एकूण तीन आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये विक्रम जाट, विठ्ठल राठोड, राजेश यादव यांसह एक पिकअप टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश आसवर यांच्या पथकाने माणगाव निजामपूर रोडवरती कारवाई केली होती. यामध्ये इलेक्ट्रिक डिटोनेटर, पांढरा रंगाचा बोलेरो कंपनीचा टेम्पो तसेच जिलेटिन कांड्याचे पन्नास बॉक्स असा एकूण बारा लाख अठ्ठावन्न हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून देण्यात आली. तसेच पाली व पेणमधून दोन आरोपी यांना अटक करून आरोपित अनुक्रमे एक याच्याकडे एकशे एकोणसाठ किलो वजनाचे व अनुक्रमांक दोन याच्याकडे एकशे ऐंशी किलो वजनाचे एकूण असे पंधराशे एकोणसाठ किलो वजनाचे जिलेटिन व चौदा पॉईंट चाळीस बॉक्स डेटोनेटर एकूण किलो तीनशे पन्नास ते चारशे किलो वजनाचे अशी स्फोटके हस्तगत करण्यात आलेली आहेत. माणगाव पोलीस ठाणे येथे भादवी सकलम दोनशे शहाऐंशी चौतीस सह बारी पदार्थ अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे कलम एक क प्रमाणे गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
यामध्ये हे बघा की हे जे स्फोटक आहेत इथं नंतर द्या. तर ती ही जी स्फोटकं आहेत त्यांच्याकडे कोणतेही डॉक्युमेंट्स मिळून आलेले नाहीत आणि ज्यांना पुढे त्यांनी डिलिव्हर केलेलं आहे त्यांच्याकडे ठेवण्याचा किंवा ते वापरण्याचा परवाना नाही. त्यामुळेच आपण माणगाव पोलीस ठाण्यामध्ये ही केस नोंद केलेली आहे. भारतीय स्फोटक कायद्यानुसार हा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि तीन लोकांना आम्ही अरेस्ट केलेला आहे. आणि इन्व्हेस्टिगेशनचा भागच तो असणार आहे की इथे या कंपनीकडून आतापर्यंत किती लोकांना हे स्फोटकं जी आहेत ही देण्यात आलेली आहेत किंवा वाटण्यात आलेली आहेत, तर त्याचा शोध आम्ही घेत आहोत.